गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी बाळासाहेब भागाजी साबळे, राहणार लोणी बुद्रुक येथील रहिवासी असून राघव नर्मदा परिक्रमा श्री नवनाथ महाराज आहेर व शिवम श्री सौ सीमामाई आहेर यांना मी 2021-22 पासून जोडलेलो असून आणि मी त्यांच्या सहवासात आल्यामुळे मला जे काही अनुभव आले, हे एवढे अनुभव आलेत की मी ते शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि गेल्या वर्षी 10 फेब्रुवारी 2025 रोजी महाराजांसंग मी असा सेवेत असताना इथं अमर ओंकारेश्वरला माझ्या सहज मनामध्ये असं आलं की माझ्या मुलीला 14 वर्ष झालेत, मुलगा नाही आहे, दोन मुली आहेत आणि त्या पण इंजिनिअरिंग कॉलेजला आहेत आणि तिची जी जाऊबाई आहे तिला पण मुलगा नव्हता, दोन मुलीचे. तर माझं अशा मनामध्ये आलं की मैया मी तुझी सेवा करतो, तर म्हणजे दोघीपैकी एकीला कोणतीलाही मुलगा होते असं मी म्हटलो नाही की माझ्याच मुलीला झाला पाहिजे. तर आज माझ्या मुलीला 9 महिन्यानंतर कंप्लीट 9 महिने झाले, पण आज परिक्रमेमध्ये इथं आमची परिक्रमेची आजची आपली सांगता करत असता आजची तारीख 18/10/2025 रोजी आज मी इथं सेवेत असताना आणि याच्या परिक्रमेचा संकल्प आमच्या परिक्रमावासियांनी सोडलेला असतानाच त्या क्षणी मला ओंकारेश्वर येथे माझी कन्या नाशिकला असून नाशिक येथून मला फोन आला की तुम्ही बाबा झाले आहात आणि तुम्हाला नातू झाला आहे आणि नर्मदा माईच्या कृपेने हे सर्व काही घडलं. आणि एकच मी बोलेल सर्व जनता जनार्दन परिक्रमावासी की लोक म्हणतात बाबा तुम्हाला हे घडतं आम्हाला का घडत नाही, तर मी एकच म्हणेल तुम्ही कासवाप्रमाणे शरण जा, भगवंताला जर शरण गेलात, मैयाला शरण गेलात तर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील, कुठली इच्छा पूर्ण राहणार नाही. आणि एकच आईवडिलांची सेवा करा, गुरुमाऊलीची सेवा करा आणि गुरुमाऊली कधी रागवले तरी पण कधी राग धरू नका, द्वेष करू नका, ते आपल्याला एक फुलं आपल्या अंगावरती पडतात आणि गुरु कधी गोड बोलून आपल्याला प्रसाद देत नसतात, ते ताडन केल्याशिवाय शिष्य सुद्धा सुधरत नाही. मी एवढंच बोलेल आणि मी दोन शब्द संपवतो, थांबवतो. मला तसंही काही जास्त बोलता नाही, जे बोलली ते मैया बोलली. नर्मदे हर.